तुम्ही पाहत आहात पाटण तालुका सातारा जिल्ह्यामध्ये सुंदर परिसर आहे. भात शेती आहे, शेजारी मंदिर आहे गावाच्या शेजारी. एकदम निसर्गमय वातावरण. निसर्गाशी निगडीत आहेत. अतिशय सुंदर सुंदर प्रकारचे झाड आहेत. ही वेली कुणाला माहीत असेल तर मला सांगा बरं कॉमेंटमध्ये, हे कुठल्या झाड आहे आणि फळं कुठल्या झाडाला लागतात. खूपच छान आहे. पण आता बघणार आहोत मंदिराच्या समोरील तुळशी वृंदावन. हे बघा किती सुंदर आहे. पाहत आहात मंदिराची लाकडी चौकट, एकदम रेखीव बनवली, मशीन फिनिशिंग आहे ही सगळं सर्व ओरिजिनल सागाच्या. आपल्या येथील शिल्पकार तिरके बंधू. सुंदर कॉलमची डिझाईन आहे. ग्रिलचं पण काम चालू आहे आणि वरची कमान भैरव. वर चढण्यासाठी पायऱ्या, तीन साईडनी डोर आहे. आपण आता पाहतोय कळसाचा भाग, साधारणतः 31 फूट आहे वरचा कळस. आवडल्यास नक्की शेअर करा, आपल्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवरती भारत दर्शन, यूट्यूबला सुद्धा भारत दर्शन नांदेड असं आहे. हे गायमुख जे की मध्ये ईश्वरांना आंघोळी स्नान घातल्यानंतर पाणी इकडे बाहेर येतं, त्यासाठी सुचिरभूत पाण्याची व्यवस्था केलेली आहे या ठिकाणी. जे तीर्थ येते त्यासाठी हा शौचखड्डा आहे. सिंहासन खूपच सुंदर आहे. काम चालू असल्यामुळं मार्बलचं सिंहासन आहे, खराब झालं नाही पाहिजे म्हणून झाकून ठेवलं आहे. एकच नंबर. हे सिंहासनाचा भाग आहे. रेखीव खांब बनवले मार्बलमध्ये रेडीमेड. हे लाकडी दरवाजाची फाळके आहे, या ठिकाणी बसणार आहे. चला धन्यवाद. परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलला भारत दर्शन या सबस्क्राईब करा आणि फेसबुकवरती फॉलो करा.